विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांढरगडचे काळेश्वरी, भक्तवात्सल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी.
हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्ता तुम्हाला आज आम्ही निघालो काळूबाई मंदिरात काळूबाईच्या मंदिरात जाण्यासाठी आम्ही एक वर्ष झालं निघालो होतो. तो फायनली आज दिवस आलेला आहे. तर हा डोंगर बघा किती खूप छान दिसतोय का नाही? इतकं छान वाटतंय ना, एकदम शांत वातावरण, खूप छान शांत वातावरण झालेलं आहे. आणि आम्ही एवढ्या लवकर गेलतो, 5:30ला घरून निघालो होतो. तर रस्त्यावरती नाही का मोकळा मोकळा रस्ता होता एकदम, ट्रॉफिक वगैरे काहीच नव्हतं. तर अशा प्रकारे निघालो होतो आम्ही. हे डोंगर विंगर बघितल्यावर तर तुम्हाला समजतच असेल नाही का. जेवढं मला घेता येतंय शूट तेवढं मी घेतलेलं आहे, जसं मला जमतंय असं मी टाकलेलं पण आहे. तर नेहमीच जाणाऱ्या माणसाला तर रोड हे सगळं माहितीच असणार आहे. खूप लांबपर्यंत डोंगरच डोंगर आहेत, खूप मोठे मोठे डोंगर, दऱ्या असल्यागत आहे. आणि हे आहे बहुतेक डीमार्ट का काहीतरी आहे तिथंच जवळ आसपास. हां, हे डीमार्ट आहे, हे बघू शकता तुम्ही, सगळ्यात मोठं डीमार्ट आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा बरं का. आणि माझ्या चॅनेलला तुम्ही तर काही लाईक करतच नाही, त्याच्यामुळं मला पण उत्साह राहिला नाही व्हिडिओ बनवण्यात. खूप सारं लाईक सबस्क्राईब भेटलं तर माणसाला व्हिडिओ पण बनवावं वाटतो सारखं सारखं. नक्की सांगा तुम्ही की काय चुकतंय काय नाही चुकत. हे सगळे करवंदाची झाडं आहेत. तर अशा प्रकारे आम्ही आहे ना एका दिवसात खूप सारं देव केलेलं आहे. जवळजवळ केली आम्ही गाडी. आणि सगळ्या देवांना आहे ना धावती भेट दिली. असं नाही की आतमध्येपर्यंत जाऊनच आम्हाला दर्शन भेटेल असं नाही. त्याच्या पायरीपर्यंत गेलो तर आम्हाला दर्शन देवाला समजते आम्ही कुठपर्यंत आलो. तर हे अशा प्रकारे आणि कुठल्या कुठल्या देवांना गेलो नक्कीच मी तुम्हाला सांगेन. तर आम्ही गेलेलो होतो मांढरदेवीच्या काळूबाईला. त्याच्यानंतर आम्ही गेलो बनेश्वरला आणि त्याच्यानंतर गेलो नारायण, त्याच्यानंतर गेलो जेजुरीला. जेजुरीमधलं काही शूट घेतलेलंच नाही मी. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही स्वामी समर्थ मठ आहे एक, त्या मठामध्ये सुद्धा गेलो. पाच बायांसाठीच आम्ही ही गाडी केलेली होती. बघा नुसता रस्ता आणि डोंगरच दाखवते. पण जेवढं मला घेता येतं शूटमध्ये तेवढं तर मी घेतलेलंच आहे, त्याच्यामुळे मी तेवढं दाखवते. हे सगळे डोंगर आहेत, पोखरलेत सगळे डोंगर. किती सुंदर दिसते व्ह्यू, किती सुंदर आहे. कसलं सगळं एवढ्याशा डोंगरात बसलेलं आहे, एवढ्या लांब डोंगरात देवी जाऊन बसलेली. बघू शकता. जवळपास गेलोच आहे आम्ही जवळजवळ थोडक्यात. तर त्याच्यानंतर डोंगर बघू शकता, खूपच मोठे आहे. माझी सुद्धा आणि आप्पाची सुद्धा तिसरी वेळ आहे.
आलोय आम्ही जवळजवळच. बघा आता ह्या गाड्या बिड्या घरं बिरं लागतात जवळ आसपासच. इथे आत्ता सध्या करवंद जास्त पिकलेली आहेत झाडांची, पण तिथं कुठं करवंद विकायला दिसलेच नाही. स्ट्रॉबेरी तर काही या दिवसात नसते, स्ट्रॉबेरी तर नव्हतीच. काही टायमिंगला आम्ही गेलो तेव्हा स्ट्रॉबेरी साऱ्या रस्त्याने सगळीकडे स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरीच होती. तर आता आम्ही जवळजवळ आलेलोच आहे. तर पार्किंगमध्ये पण आत्ता जाणारच आहे. तर प्रत्येक ठिकाणी पार्किंगचे पैसे घेतले जातात. बघू शकता तुम्ही, आता थोड्या वेळात पार्किंगमधून गाडी जाणार आहे. तिथं पण घेतलं थोडंसं शूट बनवलं मी. हे बघा आता इथं गाडी थांबवून पैसे घेतले पार्किंगचे. आणि ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर म्हटले गाडी पार्क करून माघारी येतो. तर इथं पार्किंगची सोय आहे. इथं केली होती गाडी पार्किंग. त्यानंतर तर इथं हॉटेल आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि रस्ता एवढा छोटा एवढा छोटा आहे की बस डायरेक्ट हे मंदिराच्या थोडंसं जवळ गेलो होतो आम्ही. दिसतातच आहे तुम्हाला दुकानं वगैरे लागलेली. हे झेंडा दिसतोय का, ते मंदिर आहे. हे बघा काळूबाईचं मंदिर आहे इथे. तर इथे सकट प्रत्येक दुकानदार इथे गाडी लावा, इथे गाडी लावा.
तू गाडी दाबा.
ड्रायव्हर लोकांना माहिती असतं नाही का नेहमी कुठं लावतात ते, त्याच्यामुळं त्यांना जिथं लावायची होती तिथंच गाडी लावली.
तसं त्याला हलावते नुसती.
तर अशा प्रकारे आम्ही गेलो होतो मांडरगावच्या काळूबाईला. तर असंच बाया बाया मिळून गेलेलो होतो आम्ही. काहीतरी उन्हाळ्याच्या सुट्टीत ट्रिप म्हणून कुठंच फिरायला जात नाही आम्ही, एन्जॉय अजिबात करत नाही. सारखं काम एक एक कामच असतं चालू. त्याच्यामुळं बाया बायांनीच ठरवलं होतं जायचं म्हणून. तर आत्ता हे सगळं नवीन झालेलं आहे. ह्या पायऱ्या वगैरे सगळं नवीन झाले. पहिलं जरा वेगळंच होतं ना, आत्ता वेगळं झालं सगळं. बघू शकता तुम्ही हे. ह्या एवढ्या पायऱ्या झाल्या. आणि वरती गेलो होतो ना आम्ही. हे बघा पायऱ्या, सगळ्या पायऱ्याच पायऱ्या इथे. बघा किती अगोदर एवढ्या पायऱ्या नव्हत्या, होत्या पण पलीकडच्या साईडने थोड्याशा होत्या, पण इकडून नव्हत्या एवढ्या पायऱ्या. आता इकडून खूप मोठ्या केल्यात पायऱ्या.
होय, किती पायऱ्या केल्यात आता.
तर हे बघू शकता पायऱ्या कशा केल्यात. आणि तिथं आहे ना पायऱ्यांवरती पायघड्या सकट टाकलेल्या होत्या.
आत एक
हे कापड दिसतंय तुम्हाला, ते पायघड्या आहेत मध्यभागी टाकलेल्या बघा आहे का. इथं गार्डन पण छोटंसं लई छान केलं होतं. फुलं प्रत्येक प्रकारची फुलं लावलेली होती त्याच्यात झाडं. तर हे अगोदर नव्हतं असं काही. इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि वरती गेल्यावर तर असली हवा सुटली होती, गार गार हवा नुसती, खूप गार हवा सुटलेली होती.
कसली वेगवेगळ्या प्रकारची फुलं लावलेत होय, वेगवेगळ्या प्रकारची झाडं म्हणलं.
बघू शकता गार्डन किती छान केलं. तुम्हाला तर दिसतच असेल फुलं बघा किती छान छान आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं लावलेली आहेत. आणि हा असा वरती गेल्यानंतरचा व्ह्यू. असं वाटत होतं वरती गेल्यानंतर खाली येऊच नाही, वरच थांबावं. आणि इथं मंदिरात चालू होती देवीची आंघोळ, तर त्याच्यासाठी आम्ही बाहेरच थांबलो होतो. पण तेवढं शूट घेतलं मी तिथलं. आणि हा आहे बाहेरचा व्ह्यू, कसा वाटतोय बघा. आणि हे आहे बनेश्वरचं मंदिर. तिथं आहे पाण्यात पिंड, तर त्या पिंडीवरती पैसे टाकतात म्हणतात.
नाही गेलं.
ज्याचं पैसे पिंडीवर राहतात त्याच्यासाठी चांगलं असतं. आणि हे छोटंसं तळ आहे, त्यात सगळे कासव आहेत. हे तुम्हाला बघायला भेटतच असतील कसे वरती येऊन बसलेत कासव बघा.
आजी कुठे?
तर ते कासवापाशी पण मी पैसा टाकला होता, एक एक रुपयाचा ठोकळा टाकला होता. हे बघा, सगळी खूप कासव आहेत त्याच्यात, छोटे छोटे आहेत, मोठे मोठे पण आहेत, तुम्ही बघू शकता.
काय का नाही थांबणार?
बघा कशी पाण्यावर तरंगतात.
नाही थांबणार की खरबूड असल्यामुळे.
काय काय बाहेर येऊन बसले होते कासव, काय काय पाण्यात तरंगले होते. आणि त्यात पण प्रकार आहेत कासवामध्ये सुद्धा. काय काय नुसती काळी काळी झार आहे ती, काय काय जरा
तो ती तर कासव वर आलाय तो.
खवलं खवलं आल्यासारखे आहेत. काय काय नुसती म्हशीच्या कातड्यागत आहेत. हे बघू शकता तुम्ही कासव किती आहेत.
ते काळे काळे.
आणि हे आहेत कासव. आणि हे आहे बनेश्वरचं महादेवाचं मंदिर. तर इथे पण समोर आहे ना एक छोटंसं तळ आहे कासवाच्या तळ्याच्या शेजारीच. तर त्याच्यात वेगवेगळ्या कलरची मासे पण आहेत. तुम्ही बघू शकता किती कलरचे मासे दिसतात त्याच्यात. तिथं पण खूप छान गार्डन आहे फिरायला. हे असं आहे बनेश्वरचं मंदिर. तर खूप जुनं मंदिर दिसतंय बरं का ती. दगडात बांधकाम आहे सगळं त्याचं बनेश्वरच्या मंदिराचं.
हे इकडे चल.
महादेवाची पिंड. आणि हे आहे बालाजी, केतकावळ्याचा बालाजी असं म्हणतात ह्याला. मी कधी आली नव्हती, मी पहिल्यांदाच आली. तर इतकी स्वच्छता आणि इतकं आतमध्ये गेल्यावर सुंदर आहे ना, डिझाईन इतकी भारी केलेली आहे का नाही, सगळं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे बनेश्वरच्या इथलं ते बागेत फिरलेलो आम्ही. गार्डन हे बघू शकता कसं गार्डन आहे.
साध माझं रूप आणि साधी माझी कीर्ती, जशी काळ्या रानामंदी मोगऱ्याची शेती. साध.